हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण यशोदेविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यशोदा. जीवनाच्या संध्याकाळी यशोदा पुत्रवती झाली. कृष्ण जन्म झाला. यशोदेच्या आणि नंदाच्या आनंदाला सीमा राहिल्या नाहीत. सारे गोकुळच आनंदात निमग्न झाले. यशोदेला तर कृष्ण जीव की प्राण वाटू लागला. क्षणभरही ती त्याला दृष्टीआड होऊ देईना. तिच्या वात्सल्याच्या वर्षावाने कृष्णही गुदमरून जात होता. वात्सल्यरसात न्हाऊन निघत होता. कृष्ण गोकुळात वाढतो आहे याचा सुगावा कंसाला लागला. त्याचा नाश करण्यासाठी कंसाचे प्रयत्न सुरू झाले आणि अगदी महिन्याच्या आतच कृष्णावर संकटाची परंपरा कोसळू लागली. संकटे कसली? यशोदेच्या वात्सल्यप्रेमाची ती परीक्षाच होती, कसोटी होती. त्या संकटातूनच कृष्णावरचे तिचे प्रेम वाढत होते, घनीभूत होत होते. कृष्ण तिचा बहिश्चर प्राण बनला होता. रात्रंदिवस तिला कृष्णाशिवाय काही सुचत नव्हते. कंसाने पूतनेला कृष्णाकडे पाठविले. सांगितले, वात्सल्याचा आव आणायचा, त्याला स्तनपानाला जवळ घ्यायचे आणि विषलेपित स्तनपानाने त्याचा नाश करायचा. पूतनेने गोपसुंदरीचा वेश घेतला. ती लावण्यवती नंदाघरी आली. यशोदेकडून कृष्णाला घेतले. त्याला स्तनपान करू लागली. कृष्णाला कल्पना आली. तो विषमिश्रित दुधाबरोबर तिचे पंचप्राणच ओढून घेऊ लागला. तिने प्रयत्न केला पण कृष्ण स्तन सोडीना. ती घाबरी झाली अन कृष्णाला घेऊनच मथुरेच्या दिशेला पळत सुटली. ते पाहून यशोदा घाबरी झाली. तिला काही सुचेना, रडू लागली. भोवताली असणाऱ्या गोपस्त्रिया पूतनेपाठोपाठ पळू लागल्या. पूतना जीवाच्या आकांताने पळत होती. कृष्ण तिचे प्राण ओढून घेतच होता. अखेर ती धाडकन पडली. मरताना तिचा अक्राळ विक्राळ देह जमिनीवर पडला. कृष्ण तिच्या अंगावर होता. गोपस्त्रिया घाबरल्या, तशाच पुढे गेल्या. कृष्णाला कडेवर घेतले आणि तशाच धावत यशोदेकडे आल्या. तोपर्यंत यशोदेच्या जीवात जीव नव्हता, पण जणू तिचे प्राणच पूतनेच्या पाठोपाठ जात होते. तिच्या डोळ्यातले अश्रू अखंड वाहत होते. गोपींनी जेव्हा त्याला यशोदेच्या हाती दिले तेव्हा तिने कृष्णाला अश्रूंनी भिजवून काढले.
छातीशी घट्ट धरून ठेवले. प्रेमभराने त्याची लाखलाख चुंबने घेतली. त्याला दृष्ट लागली असेल म्हणून त्याची दृष्ट काढली. त्याला गोठ्यात नेले. एका शुभलक्षणी गायीच्या शेपटाचा गोंडा त्याच्या सर्वांगावर फिरवून त्याचे मंगल व्हावे, अरिष्ट टळावे म्हणून देवाजवळ प्रार्थना केली. तेव्हा कुठे तिचे मन थोडेसे स्वस्थ झाले, शांत झाले. कृष्ण दिसामासांनी मोठा होत होता आणि यशोदेचा आनंदही क्षणाक्षणाने वाढत होता. कृष्णाला पाहून तिला आनंदाचे भरते येई. त्याच आनंदात दिवस कधी निघून जाई हे कळतही नसे. कधी मांडीवर घेऊन त्याच्या मुखाकडे टक लावून पाहावे. एखादी गोपी आली की तिला म्हणावे, बघ ना किती गोड दिसतोय हा. कधी त्याला खांद्यावर घेऊन गाणे म्हणत हिंडावे. कधी पाळण्यात घालून झोका द्यावा अन त्याने हसत हसत हात उंचावले की पटकन छातीशी घेऊन त्याचे चुंबन घ्यावे. सारा दिवस नि रात्र तिला कृष्णाचाच ध्यास लागलेला असे. असाच एक दिवस अंगणात एक मोठी गाडी उभी केलेली होती. त्याच्याखाली पाळणा बांधलेला होता. यशोदेने त्याला पाळण्यात झोपवले आणि ती घरात कामाला निघून गेली. त्याच वेळी कंसाकडून उत्तकस नावाचा दैत्य आला. त्याने कृष्णाला पाहिले. तो गाढ झोपला होता. त्या दैत्याने त्या गाडीत प्रवेश केला. विचार केला, ही गाडी पाळण्यावर ढकलून द्यावी. त्याखाली कृष्ण आपोआप चिरडला जाईल आणि आपले काम कोणाच्याही लक्षात न येता पुरे होईल. तो संधीची वाट पाहत होता. कृष्णाला त्याच्या काव्याची कल्पना आली. त्या दैत्याने पाळण्यावर गाडी ढकलण्याआधीच कृष्णाने पाळण्यातून पाय बाहेर काढला आणि विरुद्ध दिशेने गाडी जोरात ढकलली. दाणकन ती खाली पडली. दैत्याचाच नाश झाला. गाडी पडल्याचा भयंकर आवाज यशोदेने ऐकला मात्र अन ती कमालीची घाबरली. हातातले पात्र खाली पडले. त्या गाडीखाली कृष्ण जिवंत राहिला असेल का असा विचार येऊन ती जोरात किंचाळली. अंगणाकडे धावत सुटली आणि क्षणार्धात तो ताण असह्य होऊन खाली पडली. मूर्छित झाली. गोपी जमा झाल्या. त्यांनी तिच्या मुखावर पाणी शिंपडले. सावध होण्यासाठी उपचार केले. थोड्या वेळाने ती सावध झाली. डोळे उघडले. एका गोपीच्या खांद्यावर कृष्णाला बघितले आणि अंगात वीज भरल्यासारखी उभी राहिली. कृष्णाला बघितले आणि अंगात वीज भरल्यासारखी उभी राहिली. कृष्णाला तिच्याकडून घेतले. छातीशी कवटाळले. दोन्ही डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. रडता रडता आपलाच धिक्कार करीत म्हणू लागली, हाय, माझं हे पाडसं लोण्याहूनही सुकोमल, त्याला मी गाडीखाली झोपवले. ती गाडी उलट दिशेला पडून तिचे तुकडे तुकडे झाले.
तीच माझ्या बाळाच्या अंगावर पडली असती तर? एवढा विचारही माझ्या मनात आला नाही. हे भयंकर दृश्य पाहून अजून माझे प्राण मला सोडून गेले नाहीत कसे? त्यांना सांभाळत अजून मी जिवंत आहे. खरंच माझं अंतःकरण वज्रापेक्षाही कठोर आहे. मी केवळ नावाची माता आहे. माझ्या मातृत्वाचा, वात्सल्याचा धिक्कार असो. तिचा विलाप ऐकून गोपींनी तिची कितीतरी वेळ समजूत घातली. बऱ्याच वेळाने यशोदेने कृष्णाला घेतले आणि हृदयाशी धरून ती त्याला आत घेऊन गेली. यशोदा मनात विचार करीत असे, माझा कृष्ण मोठा कधी होणार? तो रांगायला केव्हा लागेल? त्याला दात कधी येतील? तो बोबडा बोलून माझ्या कानांना तृप्त केव्हा करेल? या विचारात ती देहभान विसरायची. देवालाही हीच प्रार्थना करायची आणि थोड्याच दिवसात यशोदेचे मनोरथ परिपूर्ण झाले. कृष्ण घरभर रांगायला लागला. अंगणात जायला लागला. आपले अंग धुळीने माखवून घेऊ लागला. त्याच्या पाठीमागे फिरण्यात यशोदा मेटाकुटीला येऊ लागली. ती त्याच्या भोवती भोवती फिरू लागली. जणू आत्माच परमात्म्याभोवती फिरतो आहे. लटक्या रागाने ती त्याला बोलू लागली. थोड्याच दिवसात त्याला दुधाचे दात आले. लालचुटुक जीवनीत पांढरेशुभ्र दात शोभून दिसू लागले. जणू माणकाच्या मध्ये मोती बसवले आहेत. कृष्ण हळूहळू बोलू लागला. त्याच्या बोबड्या बोलांनी यशोदा अमृतात न्हाली. सारे घरदार बोबडे झाले. कृष्ण अंगणात रांगत होता. यशोदा त्याच्यावर लक्ष देत होती. एवढ्यात वाऱ्याची झुळूक आली. वाऱ्याचा वेग वाढला. धूळ उडू लागली. कृष्णाला घेण्यासाठी ती पुढे आली तोच कृष्ण आकाशात उंच उडाला. ते पाहतच राहिली. क्षणभरात गडगडाटी हास्याचा आवाज आला. तो तृणावर्त राक्षस होता. ते बिकट हास्य ऐकून यशोदेने किंकाळी फोडली. कृष्णा म्हणून जोराने हाक मारली आणि ती धाडकन खाली कोसळली. आता यशोदा जिवंत राहणेच कठीण होते. गोपींनी सावध करण्याचा खूप प्रयत्न केला. नंदालाही बोलावून आणले. तिची हालचाल थांबली होती. श्वास अगदीच मंद झाला होता. सगळ्यांच्या पुढे काय करावे हा प्रश्न पडला होता. उपचार चालू होते. इतक्यात दूर अंतरावर काहीतरी मोठी वस्तू पडल्याचा आवाज झाला. काहींनी जाऊन पाहिले तो राक्षसाचा छिन्नविच्छिन्न देह होता आणि त्यावर कृष्ण शांतपणे बसला होता. गोपींनी त्याला उचलले. यशोदेपाशी आणले. तिला हलवत एक गोपी म्हणाली, यशोदे, यशोदे, अगं पाहा तरी कोण आलंय. अगं डोळे उघड ना, कृष्ण आलाय खरंच. हा बघ कृष्ण, घे त्याला. ते शब्द तिच्या कानावर पडले. कृष्णाचे नाव तिच्या कानावर पडताच कुणीतरी संजीवन मंत्र म्हणावा तशी ती जागी झाली.
वर्षा ऋतूचं पाणी पिऊन इंद्रगोप ज्याप्रमाणे सजीव होतात तशी ती सावध झाली. कृष्णाला समोर पाहताच चटकन उठून बसली. गोपींनी कृष्णाला तिच्याजवळ दिले. मग कितीतरी वेळ ती त्याला छातीशी कवटाळून बसली होती. त्याला अश्रूंचा अभिषेक करीत होती. वात्सल्याचे ते परममंगल दृश्य गोपीही भारावलेल्या अंतःकरणाने पाहत होत्या. कृष्णाला पाहून यशोदेचे वात्सल्य उचंबळून यायचे. जणू त्या दोघांत पैज लागायची. यशोदेचे वात्सल्य पाहून त्याची छाया साईसारखी दाट व्हावी म्हणून कृष्णाचे लीलामाधुर्य शतपटीने प्रकाशित व्हायचे आणि ते लीलामाधुर्य पाहून यशोदेच्या भावसिंधूंवर सहस्रावधी तरंग निर्माण व्हायचे. यामुळेच यशोदेचे वात्सल्य अनंत, असीम आणि अपार बनले होते. त्या वात्सल्यात निमग्न असणारी यशोदा सारं सारं विसरून गेली होती. स्वतःलाही विसरली होती. तिचे नेत्र केवळ कृष्णाला पाहत होते. तिचे मन केवळ कृष्णाचाच विचार करीत होते. तिचे हृदय केवळ कृष्णप्रेमच जतन करीत होते. ती कृष्णमय होऊन गेली होती. तर फ्रेंड, अशा प्रकारे यशोदा मातेची कथा संपन्न होत आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.